स्वाभिमानाच्या गप्पा खूप मारतो आपण. स्वाभिमानाच्या गप्पा खूप मारतो आपण, पण बाजूला ठेवतो त्याला जिथे असतो आपल्या माणसाचा खण. अंमळ जास्तच असते नेहमी मुभा आपल्या माणसाला. अंमळ जास्तच असते नेहमी मुभा आपल्या माणसाला. त्यानं कसंही वागावं नि आपण समजून घ्यावं त्याला. त्यानं कसंही वागावं नि आपण समजून घ्यावं त्याला. राग आला एखाद दिवस तरी लगेच बर्फाचं पाणी. राग आला एखाद दिवस तरी लगेच बर्फाचं पाणी. त्यानं कितीही झिडकारलं तरी आपल्या हातात गुलाबदाणी. त्यानं कितीही झिडकारलं तरी आपल्या हातात गुलाबदाणी. तो असतो अगदीच माळावरचा कातळ. तो असतो अगदीच माळावरचा कातळ. चूक आपलीच असते, घेतो सोनं म्हणून पितळ. चूक आपलीच असते, घेतो सोनं म्हणून पितळ. आपण भले रंगवत असतो शब्द कोडी मनात. आपण भले रंगवत असतो शब्द कोडी मनात, अन तो तिथे निवांत त्याच्या वेगळ्याच जगात. तो तिथे निवांत त्याच्या वेगळ्या जगात. ना त्याला आपली चिंता ना काडीचीही फिकीर. ना त्याला आपली चिंता ना काडीचीही फिकीर. तिटकारा आणते आपल्याला मौनाची ती विहीर. तिटकारा आणते आपल्याला मौनाची ती विहीर. प्रयत्न करूनही सुटत नाही त्याच्यासाठीचं आपलेपण. प्रयत्न करूनही सुटत नाही त्याच्यासाठीचं आपलेपण. तो मात्र वावरत असतो पांघरून नवं परकेपण. तो मात्र वावरत असतो पांघरून नवं परकेपण.